नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मौनी अमावस्येच्या दिवशी कोणते काम करायचे नाहीत, कोणत्या गोष्टी केल्याने आपल्या जीवनामध्ये नकारात्मक बदल घडून येतील, कोणत्या चुका टाळाव्या आणि उद्याचे राशी भविष्यही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चला तर मग मौनी अमावस्येला उद्या काय करायचे नाही पाहूया. हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान आणि पितरांना पिंडदान अत्यंत शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की कृष्ण पक्षातील अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने उत्तम फळ मिळते. यामुळे पाप नष्ट होतात, व्यक्तीच्या आयुष्यातील सुख समृद्धी टिकून राहते. शास्त्रामध्ये मौनी अमावस्येचे काही नियम सांगितले आहेत, त्याचे पालन करणे खूप गरजेचे आहे. या दिवशी नकळतपणे काही गोष्टी केल्यास पितर आपल्यावर नाराज होऊ शकतात, तर काही गोष्टी केल्याने मोक्षप्राप्ती होऊ शकते. त्यामुळे मौनी अमावस्येच्या दिवशी काय करावं, काय करू नये हे सविस्तरपणे पाहूया. उद्याच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण देणं महत्त्वाचं आहे. जर शक्य नसेल तर अन्न पाणी न घेता गरजू व्यक्तींना उडीद किंवा तांदूळ दान करा. याशिवाय तुम्ही ब्लँकेट किंवा गरम कपडेही दान करू शकता. अमावस्येची स्थिती पितरांना समर्पित मानली जाते, त्यामुळे सायंकाळी दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावावा. तसेच या दिवशी घराच्या मुख्य दरवाजातही दिवा लावावा. मौनी अमावस्येच्या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यासारख्या प्राण्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करावी. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो, तसेच आयुष्यातील सुख समृद्धी टिकून राहते. मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी नक्की अर्पण करावे आणि सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवाही लावावा. मौनी अमावस्येच्या दिवशी सत्यनारायणाची नारायणाची कथा करणंही खूप शुभ मानलं जातं. मौनी अमावस्येच्या दिवशी ह्या गोष्टी करू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी चुकूनही मांसाहार, लसूण, कांदा यासारखे तास्मिक पदार्थ खाऊ नका. या दिवशी एक दिवस आधीपासूनच ब्रह्मचर्य पालन करावे. मौनी अमावस्येच्या दिवशी राग, लोभ आणि नकारात्मक विचारापासून दूर राहावं. असं न केल्यास व्रताचं फळ मिळणार नाही आणि पितर नाराज होऊ शकतात. या दिवशी स्वच्छतेची विशेष काळजी घेणेही आवश्यक आहे. आजूबाजूला घाण राहिल्यास नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि पितर नाराज होऊ शकतात. यामुळे वातावरण सकारात्मक ठेवण्याची स्वइच्छेने विशेष काळजी घेतली पाहिजे. अमावस्येच्या दिवशी चुकूनही कुत्रा, गाय, कावळा यासारख्या प्राण्यांना त्रास देऊ नका. असं कारण असं करणे शुभ मानलं जात नाही, त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतील. मित्रांनो, हे होते मौनी अमावस्येचे कोणते कोणते कार्य करावे आणि कोणते कार्य करू नये. आता पाहूया मौनी अमावस्येच्या दिवशी तुमच्या राशीमध्ये काय लिहिले. चला तर मग जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
मेष राशी. काही जणांना अडचणी येतील, परंतु सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्यावर उपाय शोधू शकाल. घरामध्ये सुव्यवस्था आणि देखभाल राखल्याने तुम्ही व्यस्त राहाल. मोठा निर्णय घेण्यापूर्वी वरिष्ठांचा सल्ला मात्र घ्या. आता पाहूया वृषभ राशी. तुमच्या क्षमता चांगल्या लोकांशी तुमचे नाते मजबूत करतील. त्यामुळे कामात इतरांच्या मदतीने अवलंबून राहू नका. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, नक्कीच तुम्ही याचा फायदा करून घ्याल. आता पाहूया मिथुन राशी. या राशीखालील जन्मलेल्या स्त्रिया किंवा सन् सन्मान आणि आदराबद्दल विशेषतः जागरूक असतील. इतरांच्या प्रभावाखाली न येता स्वतःच्या निर्णयावर प्राधान्य देतील. तुमचे कुटुंब तुमच्या कामाची प्रशंसा करेल. आता पाहूया कर्क राशी. इलेक्ट्रॉनिक खरेदी करण्याचा विचार करण्यासाठी आजचा दिवस चांगला नाही. तुम्ही कुटुंबियासोबत आनंददायी वेळ घालवाल. आज मनोरंजनाचे नियोजन आहे. तुमचे आरोग्य उत्तम राहील. महत्त्वाच्या निर्णयापूर्वी वडीलधाऱ्या माणसांशी चर्चा करा, मगच निर्णय घ्या. सिंह राशी. आज तुम्हाला काही चांगले लोक भेटू शकतात. ते तुम्हाला काही कामात मदत करतील. तुम्ही काही नवीन कल्पनावर काम कराल, ज्यामुळे तुम्हाला अधिक नफा मिळेल. तुम्ही तुमच्या आरोग्याची पूर्ण काळजी घ्याल. आता पाहूया कन्या राशी. तुमच्या नोकरीत तुम्हाला अधिकाऱ्याकडून पूर्ण सहकार्य मिळेल. प्रगतीचे मार्गही उघडतील. ऑफिसमधील प्रत्येकजण तुमच्या कामाची प्रशंसा करेल आणि तुमचा बॉस तुमची प्रशंसा करेल. राजकारणात तुम्हाला नवीन अनुभवही मिळतील. आज तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यक्रमाला उपस्थित राहू शकता. तूळ राशी. आज अनावश्यक खर्च कमी केल्याने तुमच्या आर्थिक समस्या बच बऱ्याच प्रमाणात सुटू शकतात. तुमच्या महत्त्वाच्या वस्तू सुरक्षित ठेवा. व्यावसायिक क्रियाकलाप व्यवस्थित राहतील, परंतु आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगावी लागेल. वृश्चिक राशी. तुमच्या व्यस्त वेळापत्रकात असूनही तुमची वैयक्तिक कामे सहजपणे हाताळू शकाल. जर तुम्हाला नफ्याची संधी मिळाल्या तर अतिविचार करण्याऐवजी त्वरित फायदा करून घ्या. तुमच्या खर्चावर तसेच तुमच्या आर्थिक परिस्थितीवर नियंत्रण ठेवणे फार गरजेचे आहे. धनुराशी. या राशीच्या विद्यार्थ्यांना अधिक मेहनत करावी लागेल. लवकरच यशाच्या चांगल्या स संधी उपलब्ध होतील. तुमच्या सरकारी नोकरीत येणाऱ्या समस्या आज दूर होतील. तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या आरोग्याचा आणि प्रतिष्ठेचा विचार करा आणि त्यांच्या मार्गदर्शनाचे पालन नक्की करा. मकर राशी. प्रियजनांना भेटल्याने तुम्हाला आनंद मिळेल. तुम्हाला असे काहीतरी मिळेल जे तुम्हाला खूप आवडते, जे तुम्हाला खूप आनंदी करेल. आज एक जुनी समस्या सोडवली जाईल, त्यामुळे तुम्ही इतर कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. कुंभ राशी. आज खूप व्यस्त असूनही तुम्ही कुटुंब आणि व्यवसायात चांगले संतुलन राखाल. तुमचा उत्साह कायम ठेवा, कारण निष्काळजीपणामुळे अनेक समस्या तुमच्या पाठी लागतील. मीन राशी, वडिलांच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये सोपे होईल. भावनांमध्ये वाहून जाऊन महत्त्वाच्या गोष्टी इतरांसोबत शेअर करणे टाळा. तसेच तुम्हाला मुलांच्या समस्या सोडवण्यासाठी थोडा वेळ काढावा लागेल. मित्रांनो, मी धार्मिक व्हिडिओ आणि राशी भविष्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असते. जर तुम्हाला धार्मिक श्रद्धेवर विश्वास असेल, ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. माहिती कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.